तर मित्रांनो, आपण चेअरमन साहेबांशी संवाद करू. आता किती म्हशी आहेत तिथं अवेलेबल विक्रीसाठी, आपण त्या आता व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तुम्ही म्हशी बघू शकता. नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय.
जय श्रीराम, जय शिवराय. तर आपल्याकडे किती म्हशी आहेत आज विक्रीसाठी?
आता तीन आहे.
तीन आहेत का?
हो, सहा म्हशी होत्या, तीन गेल्या, तीन राहिल्या.
सहा म्हशी होत्या, तीन गेल्या, आता तीन ह्या आपल्या विक्रीसाठी अवेलेबल आहे. तर किती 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 दिवस टायमिंग आहे म्हशीला?
म्हशी बघा. म्हशीला सगळे 8-8 दिवस.
8-8 दिवस आहे का? काय किंमत सांगितली बरं एकंदरीत? तर मग तुम्ही व्हिडिओच्या मार्फत संपूर्ण म्हशी बघा, एकदम टॉप क्वालिटीच्या मुर्रा म्हशी आहेत. चेअरमन साहेब, किंमत काय सांगितली म्हशींची?
आता तिन्ही म्हशी तुम्ही बघितल्या, तिन्ही हत्तीवणी म्हशी आहे.
हो,
आणि कमीत कमी 18 लिटर दुधाची क्षमता आहे म्हशींला.
18 लिटर दुधाची क्षमता आहे.
हो, 18 लिटर म्हशी म्हणजे हरियाणाच्या पाळड्या आहेत त्या.
प्रॉपर हरियाणाच्या म्हशी आहेत मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही.
हो,
इकडं आपल्या इकडं डेअरी फार्म.
आणि हत्तीवणी म्हशीचं पहा, म्हशीचं चमडं बघा, म्हशीची शिंगडी बघा. हा म्हशीला बॅच नंबर आहे इथं.
हो, गोठ्यावरची म्हैस प्रॉपर.
गोठ्यातली म्हशी, तबेल्यातल्या म्हशी आहे. बोला.
तुम्ही मित्रांनो चेअरमन डेअरी फार्मवरती या संपूर्ण म्हशी विक्रीसाठी अवेलेबल आहे, बघू शकता. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर इथं काय सांगितलं म्हणलं?
सांगायला 1.41चा भाव सांगतो, पण व्यापारात आहे ना, व्यापारात 10-20 हजार रुपयाचं कमी जादा करावंच लागतं व्यापारात सांगताना.
एक एक बरं, त्या जोड्याचे काय सांगितले पलीकडे?
तेच तेच तिन्हीचा पण एक सरसकट 1.35चा भाव, ह्या 1.35चा.
ही ह्या दोन 1.35चा भाव. यांना किती दिवस टायमिंग आहे?
म्हणजे सगळ्याला 8-8 दिवस.
सगळ्याला 8-8 दिवस टायमिंग आहे. तुम्ही म्हशी बघितल्या ना, तर आज संपूर्ण लॉट आणला आहे चेअरमन डेअरी फार्मवरती. जर तुम्हाला खरेदी करायची असतील तर
आणि महाराष्ट्रात आपलं नाव आहे चेअरमन डेअरी फार्म.
हां
आपल्या चेअरमन डेअरी फार्मवर माल क्वालिटीचाच असतो. एक सुद्धा आमची म्हशी आतापर्यंत फेल हे नाही गेलेली.
हां हां
आमच्या सगळ्याच म्हशी एकदम म्हणजे टोटल म्हशी गॅरंटी जास्त आहे.
गॅरंटेड म्हशी असतात.
हो,
मित्रांनो, जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरती टोटल आता 6-7 म्हशी विक्रीसाठी अवेलेबल आहेत. तुम्ही बिनधास्त येऊन खरेदी करा. आणि क्वालिटी म्हणजे मुर्रा म्हशीचं प्युअर क्वालिटीचं ठिकाण.
सध्या उन्हामुळं बाजार तेजीत आहे आणि उन्हाचे आणि माल सुद्धा आता तुम्हाला सांगतो किती वाजले,
हां, आता जवळजवळ 10:30चा टाइम.
10:30 वाजले. बघा, 10:30लाच बाजार आज हे झाला.
हो, तर आपल्याकडं म्हणजे क्वालिटीच्याच म्हशी भेटतात आणि मुर्रा
क्वालिटीचा चेअरमन डेअरी फार्मर म्हणलं का ते क्वालिटीचाच माल.
आणि प्युअर मुर्रा म्हशी भेटतात.
हा, प्युअर ओरिजिनल मोरा. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्या चेअरमन डेअरी फार्मर गोठ्यावर अवेलेबल असतातच म्हशी.
बरं.
आणि माझी एक ते गोरक्षकांना आणि पोलीस यंत्रणेला एक माझी विनंती आहे.
हां हां
काय झालं, ह्या एवढ्या मोठ्याल्या म्हशी आज परराज्यातून राज्यभरातून व्यापारी शेतकरी येतात म्हशी घेण्यासाठी.
हां
इतका त्रास त्या गोरक्षक आणि हे पोलीस यंत्रणा देऊ राहिले, तो त्रास हा शेतकऱ्याला व्यापाऱ्याला झाला नाही पाहिजे.
हां
गोरक्षकाच्या नावाखाली कोणी मुलं गाड्या अडवतात, म्हशींचे हप्ते मागतात, गाड्यावाल्यांना हप्ते मागतात. हा प्रकार याच्यावर शासनाने वेळीच बंधनं घालावी, नाही तर आमच्यासारखा शेतकरी आणि व्यापारी याच्यात पार मुडीत हे होऊन जाईल बा, कर्जबाजारी होऊन जाईल.
हा
आज आम्ही एवढ्याला माल सांभाळतो, एका एका म्हशीला आम्हाला खर्च येतो.
हा हा हा
आम्ही पोटच्या पोराच्या इतकेपेक्षा आम्ही यांना जे जास्त आणि ते येणार मधीच गाड्या अडवणार.
जीव लावतो. हो
आणि आज आम्हाला माहिती आहे आम्हाला किती त्रास सहन करावा लागतो ते. आणि ते 20-20 हजार 25-25 हजार रुपये शेतकऱ्याकडून व्यापाऱ्याकडून मागायचं, ह्यो प्रकारावर एक वेळीच बंद घातली पाहिजे, नाही तर हा बाजार मोडीत निघेल.
हो मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे विनंती
माझी तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून एक पोलीस यंत्रणेला शासनाला विनंती आहे.
शेतकरी आणि अशा प्रकारे ते केलं जात आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी करू शकता. आपलं विश्वसनीय डेअरी फार्म चेअरमन डेअरी फार्मवरती खूप साऱ्या म्हशी अशा विक्रीसाठी अवेलेबल आहेत.
आमच्या म्हशी.